इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने चोरलेल्या दुचाकी विक्रीसाठी आलेले संशयित राहुल प्रकाश कुऱ्हाडे आणि लखन दशरथ शिंदे यांना सापळा रचून शिताफीने अटक केली. त्यांच्याकडून तीन दुचाकी, एक मोबाईल हस्तगत करण्यात आला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले होते. पोलीस नाईक सागर परदेशी यांना मिळालेल्या माहितीने पांडवलेणी लगत कवठेकरवाडी येथे संशयित राहुल कुराडे आणि लक्ष्मण शिंदे चोरीच्या दुचाकी विकण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून तीन मोटारसायकल आणि एक मोबाईल असा एकूण 1,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कारंडे, गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई दीपक शिंदे, योगेश जाधव, सागर कोळी, अमोल कोथिमिरे, सौरभ माळी, पोलीस हवालदार आव्हाड आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.